Good morning friend, Shubhada's ब्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. कसे आहेत सगळेजण? सगळेजण मस्त आणि स्वस्त असताल, स्वस्त राहा, मस्त आणि मजेत राहा. आज आहे बघा रविवार आणि आज ह्यांना सुट्टी आहे मिस्टरांना, त्याच्यामुळे माझं आज काही डब्याची काही गडबड नाही आहे. तरीसुद्धा माझा स्वयंपाक रेडी आहे. स्वयंपाक चालूच आहे. इकडे बघा पोळ्या झालेल्या आहेत आणि फक्त भाजी राहिली, ती भाजी ही सकाळची स्वयंपाकाची तयारी चालू आहे. भाजी पालकाची भाजी करायची, आलू पालक करायचे, तर पालक उकडून घेतलेला आहे. आणि नाश्त्यासाठी काय केलेलं दाखवते. हे पहा पालकाचे पराठे. तर आता पालकाचे पराठ्यासाठी तिंबून ठेवलेले आहे, रेडी आहे माझी इथं कणिक. आणि आता मी बनवते पालकाचे पराठे. सासूबाईंची आंघोळ झालेली आहे, तर चला आता नाश्त्याची तयारी करावंच लागेल. चला पालकाचे पराठे बनवते आणि तुम्हाला दाखवते. पुन्हा भेटते थोड्या वेळाने. थांबा, तर मग थोड्या वेळाने पुन्हा भेटून मग तुमच्याशी गप्पा मारते. चला या सगळेजण पालकाचे पराठे खायला, पालकाचे थेपले खायला. थेपले पण म्हणतात ह्याला, पराठे पण म्हणतात. चला आता ह्यांना द्यायचे, मला घ्यायचे, पण आता बघू ह्यांना विचारते आंघोळीच्या आधी खातात का नाहीत. चला आता बनवते मी. आता आमच्या दोघांचाही नाश्ता झालेला आहे. आता सगळी कामं आवरलीत माझी, सगळी कामं आवरलीत. आता फक्त भाजी करायची राहिलेली आहे, आलू पालक, पालकाची भाजी करायची. आता बटाटा उकडून घेते, बटाटा उकडायचा आहे. चला मित्र मैत्रिणींनो, चला एक सांगायचं वाटतं, आत्तापर्यंत आपलं आयुष्य आहे, 50च्या आतलं आयुष्य आपण काय केलं असतं, सगळ्यांसाठी दुसऱ्यांसाठी जगलेलं असतो. आता हे 50 नंतरचं हे आपलं आयुष्य आहे, हे आपल्याला हे बोनस पॉईंट मिळालेला असतो. कधी कधी हा बुडबुडा, पाण्याचा बुडबुडा आहे आपलं जीवन म्हणजे बुडबुडा, आपला हा पाण्याचा बुडबुडा, बुडबुड्यासारखं, पाण्याच्या बुडबुड्यासारखं आपलं हे जीवन आहे. कधी संपेल 50 नंतरचं हे बोनस पॉईंट कधी आपल्याला. आजकाल माणसाचं काही सांगता येत नाही, आज आहे तर उद्या नाही. तर बघा मैत्रिणींनो, आपलं आयुष्य हे सुंदर, हे आयुष्य हे जीवन आपण जगून घ्यायचं. आता 50 नंतरचं हे आयुष्य हे स्वतःसाठी जगायचं असतं, स्वतःच्या मर्जीनुसार जगायचं आहे. कारण का आत्तापर्यंत हे दुसऱ्यांसाठी म्हणजे घरातल्यांसाठी आपण त्यांची मर्जी राखलेली असती, त्यांच्यासाठीच आयुष्य हे जगलेलं असतो. पण आता हा थोडा वेळ आपल्यासाठी द्या.
आपल्या काही इच्छा अपेक्षा काही राहिल्या असतील तर त्या आणि पूर्ण करायला शिका. आणि सगळे जग हे कधी काही केलं तर नावं ठेवतच आहे, चांगलं करो अथवा वाईट करो. आणि जग म्हणत असतं की आता काय हे वय आहे का, पण हौशेला हौस मौज करायला वय नसतं, वयाची कुठलीही अट नसते. हे दुःख तरी आपल्या जीवनाला काय म्हणतात त्याला, पाचवीला पुजलेत दुःख. दुःख कोणाला नाही आहे, दुःख सगळ्यांना आहेत. वेगवेगळ्या प्रकारचे वेगवेगळ्या मार्गाने येणारे दुःख आहेत, पण त्यालाही सामोरं जाऊन आपलं आयुष्य आपण जगायला शिका. एक हेमा मालिनीचा सिनेमा होता बघा, पिक्चर होता बकेट लिस्ट. त्यामध्ये हेमा मालिनी सांगितलेलं आहे की बकेट लिस्ट म्हणजे काय, आपल्या ज्या काही इच्छा आहेत त्या इच्छा ते एका वहीवर तिने लिहून ठेवलेल्या होत्या. आणि मग ते एक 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 करून ती स्टेप बाय स्टेप ती त्या इच्छा आपल्या पूर्ण करत होती. तसंच आपण पण एका वहीत लिहून ठेवा आणि आपल्या आपल्या इच्छा जसं जमेल तसं इच्छा त्या पूर्ण करा. ज्या गोष्टीमध्ये आपल्याला आनंद मिळतो, ज्या गोष्टी करून आपल्याला आनंद मिळतो त्या गोष्टी करा. आता आपण व्लॉगिंग करतो, व्लॉगिंग कशाला करतो की आपल्याला म्हणजे आपल्याला आनंद मिळतो त्याच्यामध्ये, दोन्ही मिळतो, पैसा मिळतो, आनंद मिळतो, वेळही जातं सगळंच. तर आता हे पण रील्स करतात, मिस्टर पण माझे रील्स करतात. काही काही जण म्हणतात त्यांना, अरे आता तुला जावई आलेले आहेत, दोन दोन जावई आलेले आहेत, तर काही म्हणजे नावं ठेवणारे नावं ठेवतात, पण काय काय ना त्यांचं म्हणजे कौतुक पण वाटतं की वय दिसून येत नाही म्हणे तुझं, एवढं वाटत नाही की दोन दोन जावई आलेले आहेत, तू एन्जॉय छान करतो, असे म्हणणारे सुद्धा लोकं आहेत या जगामध्ये. आणि म्हणून प्रत्येक जणांनी 50 नंतर आपलं आयुष्य सुखकर करून छानपैकी एन्जॉय करायला शिका, स्वतःसाठी जगायला शिका. मैत्रिणींनो, विशेष करून मैत्रिणींसाठी सांगते माझ्या, कारण का आपण आत्तापर्यंत आयुष्य असतं हे दुसऱ्यांचा आनंद, दुसऱ्यांना आनंद कसा देता येईल ह्यासाठी जगतो. पण आता 50 नंतरचं आयुष्य हे आपल्याला आनंद कसा मिळेल त्यासाठी जगा. चला, माझा नवरा मला नेहमी म्हणतो, अगं बस झालं आता, तू सगळ्यांसाठी जगली, स्वतःसाठी जग आता, सगळ्यांचं केलं, आता तू आता स्वतःचा विचार कर. तर जबाबदाऱ्या पार पाडत पाडत आपण स्वतःचा आनंद त्याच्यामध्ये शोधायला शिकायचा आहे. जबाबदाऱ्या तर काय आपल्याला नाकारता येत नाही, सगळ्या जबाबदाऱ्या पार पाडत पाडतच आपण स्वतःचा आनंद, स्वतःचं जीवन, आनंदपेक्षा स्वतःचं जीवन छान आनंदी जगायला शिकूया. चला तर आता बघा मी बनवते पालक पनीर, हे आलू पालक, सॉरी. चला आलू का बटाटा इथं मी उकडायला ठेवलेला आहे. तर फक्त आता पालक भाजीच करायची राहिली, बाकी सगळं दाखवते तुम्हाला जिथल्या तिथं झालेलं आहे माझं काम. हे बघा. चला तर मग मी आता ना कांदा टमॅटो बारीक चिरून घेणार आहे. दाखवते चला तुम्हाला किचन, माझ्या किचनमध्ये पुन्हा एकदा. चला आता बघा पालक उकडून ठेवलेले आहे. इथं मी कांदा टमॅटो चिरून घेते. इकडे बटाटे उकडलेले आहेत. तर बघा तयारी करते आता पहिला. हे बघा पालक हा मिक्सरमधनं काढते, एक मिरचीचा एवढासा तुकडा टाकलेला आहे. इकडे कांदा टमॅटो चिरले, इकडे आलं लसणाची पेस्ट खलबत्त्यामध्ये बनवते आहे. हे बघा इकडे एक मोठा बटाटा उकडून घेतलेला आहे. आता अशा प्रकारे आलू पालक बनवते. चला आता मी हे बटरमध्ये बनवते आलू पालक. हे बघा कढईमध्ये टाकलेलं आहे बटर. आणि आज बघा विरांश गेलेला आहे मॉलमध्ये, त्याच्यामुळे आज विरांश आता काय सकाळी ओझरती भेट घेतलेली आहे, आता संध्याकाळी निवांत भेट घेता येईल. आज रविवारचं त्यांना पण वेळ द्यावा. चला इकडे आपण काय हो गेलाय ना मॉलमध्ये बॉल खेळायला, बॉलू खेळायला गेलाय. टाकलाय का फोटो? चला हे बघा इकडे बटर झालेलं आहे गरम, त्याच्यात टाकते कांदा टमॅटो. चला याच्यामध्ये आलं लसणाची पेस्ट टाकायची. हे बघा आलं लसूण पण टाकलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये मीठ, हळद, तिखट सगळंच टाकते आहे. बटर असल्यामुळे ना बटर जळतं ते, म्हणजे थोडं करपलेलं आहे बघा तसं. चला इकडं बनवली मी आलू पालकाची भाजी. या सगळेजण खायला कशी छान दिसते बघा हिरवीगार. चला तर मग भेटूया अशाच नवीन नवीन एका ब्लॉग्समध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.